पाटील हा
पाटील आहे का पाटलाच्या गावात
पाटील हा हा
माका म्हणत होते 2 दिवस तू घराच्या बाहेर पडलास नाही, कसा पडणार म्हणून आज माझा पडूचा लागला.
कसा पडणार? देवी येतात का?
हा
अरे देवी आमच्याकडे येणार, आम्हाला व्हायला नको.
लय मोठी चूक केलंस तू आज, लय पाटील म्हणून
मी मोठी चूक केली. मग पाटलाच्या चुका करतात नाही
जशी चूक केलंस तशी आजपर्यंत कोणी चूक नाही केलं.
काय म्हणतात का?
हा
अरे मला सांग, मोठी कशी देतात ना, तसं आमचं चाललेलं आहे.
तसा नाही, पण ह्या तू रयतेत विचारू येतस काय केलंस तर तुका माहिती.
काय तुका माहिती सांग रे तिला.
हा
हा
चूक माहिती आपल्या काय ती, पण बोलत नाही तोंडात.
हा नाही म्हणून काय बोलला आम्ही हवे तसं. अरे आमका दोघांक बोलला असतस ना तर एवढ्या सगळ्या वाडीतली बायका आणलं असतं जेवण करू का, मग एका शब्दावर आणलं असतोय.
हा काय बोलतो काय आणि बघूया बघूया. म्हणजे तुम्ही आता हे हेच करायला आलात काय?
नाही नाही, चूक झाली
अरे पण तू देवी येणार, आमका सांगायचा बाबा त्यांका जेवण घालूचा, आमका सांगायचा, दोघे जण आम्ही होम ना.
हा अरे तुम्ही हे करणार जेवण मग ते म्हातारी कशा झाली असती बायको ही आवतीची
अरे केला असता. अरे बाबा तुका टेन्शन नव्हता आता घेऊचा मग.
तर कोणी घ्यायचा?
आम्ही घेतला असता ना.
अरे पाटला नाही ते जेवायला आले तुम्ही ना.
अरे पण आज माका अक्सावर तरी वाटला माहितीये तुका, चार लोक माका काहीतरी बोलले
अरे मेले तुझ्या काही विश्वास ठेवायचा.
तुमचं पाटील असं कसं काय?
हा, म्हणून माका 2 दिवसात येऊचा लागला.
तुम्ही आज इकडे उद्या तिकडे मेल्या, तुम्ही सांगशाल आणि जाशाल दुसऱ्या गावात आणि मी माझ्यामध्ये मरायचा तर नाही तर बरं.
अरे पण तू पाटील, तू फक्त हा बोलायचा होता, मी पुढे बघले असते काय तर
तू आला 12 वाजता.
नाही नाही, मी चुकीचा केला,
चुकीचा गेला अशा.
नाही नाही बाबा, आम्ही गेला बरोबर गेला
चुकीचा केला. गेला समाजाचा उपवास केला तुम्ही.
आणि काय पावलं पण दुसरं जेवण खाऊन होतो.
जेवले होते?
नाही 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 नाही
मी विचारलं नसता एकदा जेवले होते काय म्हणून.
मग जेवले पण जेवायला जेवण केलेला पाहिजे.
शा.
जेवणाला आले तुझे होती
अरे तू तुझ्यापेक्षा माझा बापूस खवायलो होतो माझ्या घराकडे, माहिती तुका?
तर अरे कवा आलो होतो तो अडीच पळालो होतो बापू होतो लोकांच्या रत्ता बघू काय
मग तू सांगता रीत मर्यादा सोडलास माझ्याशी तर जीव काढासर भांडलो.
माझ्या सोडली नाही, माझ्या बरोबर धरली, ह्याच्यात काय फरक नाही. तुझं बापूस आता आलो पुस्तके मारायला, मी काय करतो तो सकाळी बात तो बापूस होतो कुठे तू सांग.
मग तू माका सांगलास तर मग
आणि तू होतो पण सकाळ बापू काय झालं ते?
मी 2 दिवस होतो
थांबा थांबा, येतात.
बघ
आता चढून नको, प्रेशर चढत.
हा
अरे आम्ही हवे तसे करणार.
म्हटला
बोल
तुझे आंब्याचे बागो बिगो देऊशात काय?
तुमचं मला म्हणून आम्ही देण्यापेक्षा लोक असे देतात.
आम्ही दुसरे कलमा करतो वाटतं, नवीन बिझनेस चालू करतो.
काय कलबा करतो?
तुम्ही बिझनेस चालू करणार, त्याला किती मोठा बिझनेस करणार,
हा, फ्रुटी फ्रुटी फ्रुटी. हा,
आंब्यापासून फ्रुटी काढतात.
याला किती जातं पुढे वाटलं काय विचार.
किती खाता बाबू? हा, चल घरा.
म्हणजे तुम्ही आंब्याचा धंदा करणार आहे?
मग
आंब्याचा धंदा
हा, म्हणजे तू आंब्याचा धंदा म्हणजे कसं काय करणार? म्हणजे बागे
डायरेक्ट कलबा विकत घेणार डायरेक्ट.
कलमा घेणार म्हणजे 50 100 किती आहेत ते सांगा तुम्ही.
मी माझे 50 देतो ते माझी
हा,
50 कलमा
माझी
पण त्या कलबांका तू बघतस,
स्वतः व्यवहार पहिला करू गयो.
बंद कर या खालसून.
हा, मग तुला काय असेल काल बातमी
तू बघतस, तू दाखवू शकतस तुझी कलबा होत?
मग तुला काय वाटतं मी दरवर्षी कशाला
हा,
जाव का वाटत नसतली तर
येतो?
बस.
वाटेवाले तुम्ही सुवराच्या तुम्ही वाटत करून वेगवेगळे ठेवला, ते वेगळे होणार काय?
या तू सांग आमका कबूल हो. कसं माहिती मेहनत हा, साफसफाई, परत ती बेन्ना होय सगळ्या.
तू बघ माझी जाऊन माझी मान बघ
खत पाणी घालू काय
तू आधीच सांगलंस, तुका एवढी बोलली आम्ही अमाऊंट देऊ, आणि थंय जाऊन मेहनत करूची लागली तर आम्ही मेलो ना त्याच्यात.
द्यावी. हा, नाही नाही, तुम्ही मेहनत करून खावा, त्याचा काय प्रश्न नाही.
लॉस मध्ये आम्ही
तुम्ही मला 1 लाख रुपये द्या, 50 कल्पना तुमच्या देतो. चला.
50 कलमाचे 1 लाख.
हो,
नाही लय मागतो
शा 10 वर्षासाठी.
मग नाही, 3 वर्ष नाही तर 5 वर्ष, ह्याच्या
बस
3 वर्ष म्हणजे काय आमचे पैसे वरती येईल काय सो तुका देव का?
पलीकडे नाही बाबा. ते पोटा इथेच वर
हा,
याला फसव त्याला फसव, त्या पहिला त्या मुसलमानाला
फसवत नाही.
तसे फसवे नाही आम्ही
फसव, आता ह्या पहिल्याने उचलला.
शा, अरे बाबा बाबा असं बोलू पण नको या जाग्यात.
तो आलो नाही फरियाद घेऊन माझ्याकडे, तो बापू पराचाच मुलगो आणि तो तो भिक्या, तो मी बोलतो माझे कल्पाचे पैसे आज देत नाही.
हा, कोणाचे असा कोणाचा कलाम ठेवलंय नाही, सगळ्या माहिती आहे माका.
हा,
तुझी कलमा तुका माहित नसतील तेवढी माका माहिती आहे.
अरे तू तसं हा
माझा कलाम याक नाही या, पण जगाचा कलाम सांगू शकतोय मी खय आता.
पण आंबे काढून झाले
बरोबर आहे का? तुझ्याकडे आंब्याच्या आला तुझ्या घरात आणि आंबे असेल, बरोबर आहे.
हा, समजला काय?
मग काय ते तुम्ही चालतोय
हा, तुका ह्या सांगतो,
मग ते सांगते ना, तू तर सोडलेलंच आहे ना तिकडे.
तू तुझ्या कलमात तुझी पेरणावर नाही या.
कोण बोलता? जाऊन बघ, जाऊन बघ, जाऊन बघ किती आता पहिले पैसे दे, आता सकाळी पैसे देतो आपण.
शा, अजिबात नाही. नाही नाही, त्या भरत चौगुल्यान केल्या ना आता माहिती आहे माका. ती माणसा पखायची लावली ती पण माहिती आहे.
भरत भरतात गेला ना, भरत कोणा, भरत कोणा?
हा हा, पुतण्या तुझो
बरंच
हा, मग
ती कसा माहिती आहे तुझी, कशी माहिती आहे? अशी आहेत कलबा, ह्या साईडचा भरताचा, ह्या साईडचा सुरेश पाटलाचा, बरोबर?
हा हा, मी काय म्हणतो,
ह्या माका कसा माहिती आहे? तुझा उगवतचा, याचा मावळाचा.
काय तो समजतच नाही.
समजलं ना? पाटला तू माका फसवू नको.
काय अरे लहानाचं मोठं पण त्या बापू परा यायला लावलं ना तुमच्या आता दुसरं आता सर पडता विचार.
या बागेत ना लहानाचं मोठं झालंय, समजलं ना?
हा,
अजिबात तू सांगू नको माका. अरे आम्ही हवे तसे काढणार.
चार काजी घेतले, काजीची झाडं.
चार चार झाडांना काय होणार?
चार चार म्हणजे काय माहिती हा? अजून कोण गावलेत नाही माका. मी फेणी काढतोय, फेणी. तो दिलीप चौगुला माहिती आहे मोठा रे, त्याची चार काजी घेतलोय.
ते चार काय काय होणार?
अजून एक मोठा माणूस हा
अजून कोणाचे असले तर सांग माका.
आनंद पाटील.
हा, अजून पाटलाची झाड खाली का?
हा हा
हा, बसता.
पण नाही प्रॉब्लेम कसला माहिती आहे?
काय माहिती?
आनंद पाटील दे पण त्याचा झील तो देणार नाही.
नाही, तो देत,
तिला कोण विचारता? मागचा विषय झाला, तिला काय आता?
ना आनंद पाटील लागता
तो देत रे, तो देत.
हा,
पण त्या भरतान काहीतरी वरती काजी लावले
ते घरातच नाही, ते तुझ्या स्वाधीन केलेले सगळे, तुम्ही सगळे आहेत त्याच्यात.
नाही धरत. हा, त्याच्यात तू काहीतरी म्हणतात, तू पण काजी लावतो होय.
ते लावीन पण ते तुका आज जाऊ देते नाही.
पण त्याच्या आधी सौदो करू गेले मी तुझ्याबरोबर.
बर, तुका किती तर सौदा करू सांग, आताच बोल.
हा, किती झाडा लावतो तू?
हा, मी 25 झाडं लावतो.
हा,
हा, आता तू चार काजीला किती दे?
चार काजीला 40,000.
हा, 40,000. 25 झाले.
25चे ते कशा माहिती आता त्याचे काजी 10-15 वर्षाचे.
हा हा, तो नाही जास्त धरत नाही.
ना उत्पन्न लया आवशिक नाही जमत तरी तो वरती पाठवता संध्याकाळचो काजी शेडू का.
काय उपयोग नाही. का
हा, तुका नाही माहिती या.
बंद करूक चांगलं.
तो दाखवेल
हा, अजिबात नाही. तुका एक जमतेम 70-80 हजार रुपये द्यावा आम्ही.
तो असा कर, तू 80,000 रुपये आधी पहिले दे पाहिजे आणि नंतर काय ते कर.
नाही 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 नाही,
हा, हे बराच झालं.
एका वाटतं काम धंदो नाही वाटतात करता काम.
हो ना, आता मी
व्हिडिओ करता सकाळपासून, व्हिडिओ करता व्हिडिओ.
तुम्ही वाटता वाटता
शा तो तुझं भाचो येलो काय रे?
नाही होय. पाचो
अरे अख्खी लाइटिंग लावूक सांगल्यान ती अजूनपर्यंत जॉईंट मारल्यानच नाही होत.
ते मारणार लाईट गेली होती, लाईट
हा, तो म्हणता 8:30 झालो, माझो टायमिंग झालो.
बरोबर. गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटचा
हा, 7:45.
गव्हर्नमेंटचा 15 मिनिटं आतमध्ये व्हायला
हा हा, अरे असा हो असा चमको येता
12 घंटे काम करता तो.
काय 12 घंटे त्याच्याकडे माणूस इलो तो खाऊन पिऊन.
मग सकाळी 8ला येईल, संध्याकाळी 8ला जाणार ना.
हा हा, अरे आम्ही हवे तसे करणार.